सुद्धा दिल्याचं सातत्याने तुम्ही सांगत असताय विरोधी भाजपने. तर नेमकी काय परिस्थिती आहे गुन्हेगारी?
नाही, मुळात प्रश्न असा आहे की गुन्हेगारीच्या बाबतीत सांगलीकर, सांगली शहरातले नागरिक हे प्रचंड त्रासवलेले आहेत. भीतीचं वातावरण सर्वसामान्य गोरगरीब लोकांमध्ये निर्माण झालेलं आहे आणि म्हणून आम्ही लोकांना विश्वास देतोय की तुम्ही भिवू नका, आम्ही तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. कुठल्याही प्रसंगात या ठिकाणी आज कायदा सुव्यवस्थेची अवस्था बिघडलेली आहे. रोज आपण वर्तमानपत्रात आम्ही दुर्दैवाने वाचतो की कुणाची तरी हत्या झाली, नशेखोरीच्या या ठिकाणी प्रभावामुळे काही मुलं चुकीचे वर्तन करत आहेत, तरुण पिढी ह्या त्यांना रोजगार उपलब्ध नाही. जर सांगली शहरात भाजपला थोडीच काळजी असती तर काही उद्योग आणि रोजगार त्यांनी आणले असते. मुलांच्या तरुणांना हाताला काम पाहिजे आणि ते काम मिळत नाही म्हणून अशा काही घटना वाढत चाललेल्या आहेत आणि <clears throat> कुठेतरी अंकुश राहिला नाहीये आणि त्याचा आम्हाला खंत वाटते. आणि म्हणून आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून जिल्ह्यातले मी असेल, जयंतराव पाटील साहेब असतील, खासदार साहेब असतील, विशालजी पाटील, आम्ही सगळेजण ताकदीने पहिलं कायदा सुव्यवस्था अशी सांगली शहरामध्ये निर्माण करणार आहोत जिथे कुठेही कुणाला भीतीचं वातावरण राहणार नाही, लोकांना संरक्षण उभं करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून हे कायदा सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न ज्याला डावललं कुठेतरी गुंडगिरी ही सत्ताधारी पक्षाच्या आश्रयाखाली सांगलीमध्ये वाढत आहे असा मला जाहीर आरोप या ठिकाणी करायचा आहे.
पालकमंत्र्यांनी अँटी ड्रगच्या संदर्भात एक मोहीम सुरू केली आणि जो कोणी चांगलं काम करेल त्याला ते कॅडबरी भेट देतात.
हम्म.
मग ते मोहीम कुठं दिसते का तुम्हाला? कारण बऱ्याचशा घटना रोज तुम्ही आता उल्लेख केला, पण त्यांची कॅडबरीच्या मागचं काय रस आहे ते काही कळत नाही. कॅडबरीच फक्त देतात भेट.
कॅडबरीत वेगळं काय काय का?
काय म्हणजे
म्हणजे अधिकाऱ्याने दिलं.
अधिकारी हा.
अधिकाऱ्यांनी चांगलं काम केलं असेल ड्रगच्या बाबतीत तर त्या अधिकाऱ्याला.
म्हणजे चांगल्या कामाची व्याख्या काय मला कळत नाही. आज किती केसेस रोज घडत चालल्यात रोज सांगली शहरामध्ये. मग प्रशासन आणि कायदा सुव्यवस्था पाळणारी लोक काय झोपली आहेत का आज? म्हणजे ह्यांना दिसत नाही वर्तमानपत्रामध्ये छापलेल्या बातम्या. म्हणजे आम्ही एक वर्तमानपत्रात गेल्या दोन तीन वर्षाच्या पत्रकारांनी आज अत्यंत चांगल्या पद्धतीने सांगलीच्या अवस्थेबाबतीच्या बातम्या छापल्या, त्याची आम्ही एक पुस्तिका काढत होतो, पण त्याच्या पंचनामा म्हणून त्याच्यावर सुद्धा अधिकाऱ्यांनी अशी टिप्पणी केली की हे तर पेड न्यूज आहे. अरे दोन वर्षापूर्वीचे कशी पेड न्यूज असू शकते? म्हणजे तुम्ही सांगलीच्या पत्रकारांवर आणि पत्रकारितेवर सुद्धा आज आक्षेप घेताय, प्रश्नचिन्ह उभा करता, ही किती वाईट गोष्ट आहे. हे सांगलीकर आणि आम्ही सुद्धा खपवून घेणार नाही. लोकशाहीला कुठेतरी डाग लावला जातोय. केवळ तुमचा आम्ही उघडं करतोय, जुन्या आठवणी ज्या या ठिकाणी सांगलीच्या बाबतीतल्या होत्या त्या पुन्हा त्याला उजाळणी देतोय. म्हणजे जे दोन दोन वर्षातल्या बातम्यात त्याचा तुम्हाला राग येला आणि अशा प्रकारच्या टिप्पण्या करतात, हे आम्ही सहन करणार नाही. पालकमंत्री महोदयांनी या ठिकाणी मोहीम हाती घेतली होती, पण ती मोहीम अंमलात जा केली जाते का?
प्रत्यक्षपणे तशी सांगलीची काय अवस्था आहे ह्याचा कधी या ठिकाणी आम्हा लोकप्रतिनिधींना, आमदारांना कुठे नगरसेवकच नव्हते चार चार दहा आठ आठ दहा दहा वर्ष. आणि मग अशा परिस्थितीत आज नगरसेवक होतोय. नगरसेवक हा तिथल्या लोकांचा निवडून आलेला प्रतिनिधी असतो, तो तिथं आवाज महानगरपालिकेत उठवेल आणि त्यांच्या माध्यमातून ही जे काय सांगलीचे प्रश्न आहेत आम्ही सगळे त्यांच्या पाठीशी उभे राहून खंबीरपणे हे प्रश्न सोडवू, हा मला विश्वास आहे.
म्हणजे सर्वच पातळीवर.